मालगाव आचारी वशा. पोपट चौगुले हिवरे. आणि बैलाचं नाव काय? हौशा. आणि या संकट जयसिंग एमगर यांचा. जयसिंग एमगर सोन्या आहे का ते दिलेला वा फुल्या सोन्या काय? डावीचा आरग डॉक्टर आणि उजवीचा कुठला? खलाटी सरपंच. गाडीवान कोण आहेत आणि कुठल्या गटात? बगट. हां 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 जुवागा पळशी चिमण्या. हे संकट कोण आहे? श्रीकांत अरे खोंड काय त्यांचं? गाडीवान शानूरबाया बगट दूध डबल.
चालू ती.
घरची जोडणा. गाडीवान कोण आहे? इसुदोडस. दूध डबल. हे संकट कोण आहे? सांगोला. हां, सांगोल्याच होय. मला वाटलं सांगोला राजा. आणि गाडीवान? हां हां महाराज. बेडग चितंग्या विष्णू पंच. आणि ह्या संकट कोण आहे? फायटर पाहिजे सिद्धेवाडी संग्राम धडस. गाडीवान? हां हां लालूबाई अंकले. हां, लंगर प्लेट, लंगर प्लेट, लंगरपेठ. आणि संकट बावनाय कलोती. त्यांचं कुठलं ते बावदांच्यानं घेतलेलं कोण काय? हरण्या काय? हां हां परत घेतलेला. विजय लेंडवे सराटी चिमण्या, बुबनाळे बंद चिमण्या. गाडीवान शानरूबाई नो का? रांजणी बंडू चव्हाण, बंडू चव्हाण आणि बेडग डेप्युटी साहेब यांचा. बैलाचं नाव काय? बारशा. गाडीवान घोसरवाड. आणि त्यो?
समडोली.
समडोळी.
नाव काय?
तारदा चिमण्या. तू कदम खोतनट्टी नाग्या आणि त्यो चोपडे सरकार हरण्या. गाडीवर नितीन महाराज. तोंडाला का बांधलाय का? एरंडोली कॅडबरी. आता बैल ढलगावत आहे. हे संकट कोण आहे? कोल्हापूर सुंदर्या आणि कोल्हापूर बुंड छब्या. महेश पाटील पाडे आणि राजेंद्र दिवसे. घरची जोडणा. टोपकर बैजा, अरुण टोपकर बैजा, रावसाहेब मेटकरी सांगोल राजा. ओ जरा मुंडकं खाली घ्या. ओके. होय. हरण्या आणि अभिमानी डेंजर सुंदर. काय चाललंय की आता काय हरण्याला काय लवकर उतरू देणार नाही.